काढू आणि पोरी पटवण्यासाठी लहान बालकाचे कपडे किती दिवस चोरून चोरून घालू. चाल माझे नशीबच फाटकं. फाटक्या कपड्याला किती दिवे लावून तरी फाटकीच दिसणार. कुठे कुठे म्हणून मी प्रयत्न केला नाही. जिथे जिथे श्रीमंताच्या पोरी होत्या तिथे तिथे त्यांना गटवण्याचा पटवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण सगळे व्यर्थ. आता काय, आता श्रीमंताच्या घरी नोकरी करतो, वाटलं त्यांच्या वाढण्या पण गुण लागेल, पण कसला गुण, सगळा हागूनच भरला. तरी काय हरकत नाही, मी माझे प्रयत्न सोडणार नाही, सोडणार नाही. ते म्हणतात ना, प्रयत्न तेलाचे कन्नरा गळीता वाळूही गळे. काहीतरी चुकलं वाटतं, पण आता चुकणार नाही, आता चुकणार नाही. आता एखादी श्रीमंताची पोरगी गटवतो, तिला पटवतो, मग काय भाऊ, माझ्या घरी दहा बारा गाड्या असतील, पंधरा वीस नोकर असतील, माझी मज्जाची मज्जा, मज्जाची मज्जा, मज्जाची मज्जा. पण त्या आधी पोरगी तर पटायला पाहिजे बाबाजी. त्यासाठी त्या बगीच्यामध्ये आलो. बघूया आज इथे एखादी श्रीमंताची मुलगी पटते का ती. अरे वा, तिकडे मुलींचा तांडा दिसतोय. चला चला, त्या तांड्यामध्ये आपण आपला प्रेमाचा झेंडा रोवूया. थोडं इकडे लपून बसूया.
छे बाई, कंटाळले मी या रोज रोजच्या कामाला. रोज रोज भांडे घासा, धुणे धुवा, झाडू मारा, हे काय जिंदगी आहे? बस, खूप झालं, खूप झालं. आता एकच काम करायचं, एखादा श्रीमंत मुलगा गटवायचा, त्याला पटवायचा आणि रातोरात त्याच्याशी लग्न करून करोडपत्नी व्हायचं. मग काय, माझ्या घरी पण दहा पंधरा मुली भांडे घासायला असतील, धुणी धुवायला असतील, झाडू मारायला असतील, आणि त्यासाठी मी या बगीच्यात आले आहे. बस, आजच्या आज आजच्या आज एक श्रीमंताचा मुलगा पटवणार म्हणजे पटवणार, कोणत्याही हालतीत पटवणार.
अरे बघ, बगीच्यात फिरत बघ, काय सुंदर सुंदर मुली येतात.
यार,
मी कुठे कशी प्रिया तुला,
अरे काय सुंदर दिसते यार.
अरे तिच्यापेक्षा ते मागे बसलेली बघ, ती काय सुंदर आहे.
ते
अरे ही शॉर्ट मिडीवाली बघ.
अरे तिच्यापेक्षा ती श्रीमंत ती तर फारच सुंदर आहे, ती झाडात बसलेली बघ.
श्रीमंत दिसतोय, चेहऱ्याने पण श्रीमंत
सुंदर आहे पण श्रीमंत आहे का ती?
अरे तिच्या कपड्यावरून वाटते ती नक्कीच श्रीमंत असणार.
दिसतोय, कपड्याला पण श्रीमंत दिसतोय. एक
वाटते का?
अरे नक्कीच वाटते किती
काम करते, यालाच पटवते.
अरे अरे ती गागलवाली बघ, गागलवाली बघ.
महागाचे कपडे घातले
अरे
तिच्या मागे असणारी बघ ना.
बरं बरं, मी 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 जाऊन बघतो, तुम्ही इकडे बसा, मी जाऊन बघतो.
अरे यार काय स्मार्ट आहे यार.
ठीक आहे?
हा हो, जा कामाला लाग फुलिया.
ए, फुला म्हणू नको, इज्जत खराब होते. फुलचंद सेठ पण फुलचंद सेठ.
अच्छा फुलचंद सेठ.
बरं, उद्या भेट. गेला बे, गेला.
कपडे कम माल है बम. हॅलो,
ओ हाय.
या आधी आपण कधी भेटलो का?
नाही अहो, मला तसं नाही वाटत.
पण मला वाटतं ना, मला तसं वाटतं आपण कुठेतरी भेटलो.
हा कसं?
बरं असू द्या, आपण इकडे कसे काय?
अहो ते काय आहे माहितीये का, त्या समोरच्या रस्त्यावर जात असताना माझ्या कारची किक खराब झाली.
काय? अच्छा, कारची किक, कारची किक, कारला किक असते. असेल असेल, आजकाल नवीन नवीन कंपनीच्या नवीन नवीन पद्धतीच्या कारा निघत असेल एखाद्या कारला किक. बरं मग
मग काय मग काय अहो एखादी टॅक्सी मिळेल या उद्देशाने मी या बगीच्यात आले.
टॅक्सी तिला घालताना मॅक्सी येणं पाहिजे म्हणते टॅक्सी.
अहो मला काय म्हणालात का?
कुठे का? काय नाही काय नाही
मग आ, हम्म, सुंदर सुंदर मुली बघून मनात भलते चलते विचार येत आहेत वाटतं.
काय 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 नाही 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 काय नाही काय नाही नाही नाही
हो नॉटी बॉय. अहो पण तुम्ही इकडे कसे का?
शी
शी! काय? अहो या सुंदर बगीच्यात तुम्ही शी करायला आलात. Oh my God. अहो मग रुमाल कशाने? त्याचं साधन दिसत नाहीये ना.
रुमाल आहे माझ्याकडे. काय मॅडम, काय बोलता काय बोलता? हो, या सुंदर बगीच्यामध्ये मी ही करेन का शी करेन का?
हा? मग
इथे मी इथे काय सांगू, भिकार तुझ्या म्हणून सांगू का? हा आठवला, इथे मी
मजामत करायला आलात बगीच्यात?
हो ना, इथे मी
तंबाखू ओढायला आलात?
इथे मी सगळं गणित चुकतं माझं.
हे काय करताय?
हा आठवला, हा बगीचा माझा आहे.
काय काय, काय, काय म्हणाले?
जास्त बोललो का? हा माझा आहे.
हा बगीचा तुमचा आहे.
मग पटलं वाटतं. हा असं एक नाही, म्हणजे छत्तीस बगीचे माझ्याकडे आहेत. छत्तीस.
छत्तीस बगीचे तुमच्याकडे आहे?
यस. मग नागपूरच्या महाराज बाग कुणाचा?
होय, कुणाचा आहे?
तो बहुतेक माझाच आहे. दिल्लीच्या राणीच्या बगीचा कुणाचा?
तो माझ्या पप्पाचा नाहीये.
पण तो माझ्या बापाचा आहे ना. एवढंच नाही तर विदेशात म्हणजे England, Japan, America, India, Hindustan, Pakistan, कब्रस्तान शेजारीच आहे.
कब्रस्तान?
सगळीकडे माझे बगीचे आहेत. चीनमध्ये सुद्धा बगीचा घ्यायचा विचार सुरू होता, पण लोकसंख्या जास्त आहे ना, त्यामुळे मी तो कॅन्सल केला.
तर मग? Oh my God, oh my God.
इतका भयंकर पैसा माझ्याकडे आहे, इतका भयंकर पैसा माझ्याकडे आहे की माझ्याकडे बसायला खुर्ची नाही, झोपायला पलंग नाही.
काय हो, तुमच्याकडे बसायला खुर्ची आहे, झोपायला पलंग नाही, तर मग झोपता कशावर?
पैशावर.
हा?
आ, आ, झोपली का काय मॅडम? उठा उठा. पैसा पैसा पैसा
पैसा पैसा पैसा.
पैसा.
सॉरी हा.
हा, काय झालं?
अहो, मी सकाळपासून लंच केला नाही ना, लंच, त्याच्यामुळे थोडी चक्कर आली.
हो हो, हा, ओके ओके ओके. तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, एकदा घायघाईने मी घरी आलो आणि चुकून कूलरची बटन दाबली, पाच सहा लाखाचेच म्हणून गेले.
काय? हा, मग
हा, हा, हा.
इतका पैसा आहे तुमच्याकडे?
इतका मग काय काय झालं?
अहो, हे काय? अहो, आपण मगापासून नुसतं बोलतच बसतो, अजूनपर्यंत तुम्ही तुमचा परिचय नाही दिला.
हम्म. जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं. उस राख से जो बारूद बनता है उसी को फुलचंद नाथ कहते हैं. फुलचंद नाथ मिलाओ हाथ.
अहो, हे काय होतं?
यो तुमको स्टाईल. ते काय होता?
ये अपन का स्टाईल है.
एवढा दणकेबाज मेला असतो का तुझ्या स्टाईल नाही.
अहो, मग देताय ना
काय तुला हवंच का?
परिचय? हो
हा परिचय ना देतो ना परिचय. हा, मी कडे शेठ फुलचंद रुपचंद झुंझुनवाला.
झुंझुनवाला.
हो, झुंझुनवाला कन्स्ट्रक्शन, झुंझुनवाला ट्रान्सपोर्ट, झुंझुनवाला सगळ्या कंपन्या आहेत ना, त्या सगळ्या कंपन्या माझ्या आहेत.
हा हा हा,
ह्या सगळ्या कंपन्यांचे भार माझ्यावर सोपवून माझे आई वडील झुंझुन झाले हो.
झुंझुन झाले
स्वर्गवासी झाले आणि सध्या इथे मी एकटा वास करतो.
काय तुम्ही वाद करता?
वास म्हणजे वास्तव्य करतो, वास्तव्य करतो.
अच्छा अच्छा अच्छा.
बरं ते जाऊ दे, अजून तुम्हाला तुझा परिचय नाही दिला.
काय? अ?
सॉरी हा, मी तुम्हाला तू म्हटलं.
अहो, तुम्ही मला तू म्हटलं तरी चालेल.
हा, तुला माझा तू चालेल?
हो.
ठीक आहे. बरं तू, अजून तू, मला तू, तुझा तू, परिचय नाही दिला तू.
आता याला काय सांगू? नोकरी नाही म्हणून सांगू? काहीतरी कर, काहीतरी कर.
हा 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 हा.
अहो मी मी देते ना तुम्हाला परिचय देते. अहो मी सेठ धर्माजी लोखंडवाला यांची एकुलती एक मुलगी मिस रुपाली. अहो काय झालं?
तुमचा लोखंड लागला मला.
अहो आमच्या लोखंडाच्या पाच पाच फॅक्टरी आहेत.
पाच पाच फॅक्टऱ्या.
अहो काय झालं? अहो झुंझुनवाला, अहो झुंझुनवाला, अहो झुंझुनवाला. काय झालं तुम्हाला?
काही नाही, मी पण सगळं मिळून लंच नाही केला ना, त्यामुळे चक्कर आले.
हा? हो का? पाच पाच फॅक्टरी.
बरं मॅडम, तुमच्या इतक्या मोठ्या फॅक्टऱ्या आहेत पाच पाच, मग तुमचा इतका लोखंड जातो तरी कुठे?
हो. अहो कुठे जाते म्हणून काय विचारता?
हा
रतन टाटा बिर्ला, धीरूभाई अंबानी, हल्दीराम चिवडेवाला.
हल्दीराम चिवडेवाला. हा बेटा, चिवडे म्हणजे का लोखंड खिसू खिसू घालतो का?
तसं नाही हो.
मग
अहो कसं आहे माहिती का, तो ज्या मशीनने चिवडा तयार करतो ना त्या मशीनला आमच्याच फॅक्टरीतला लोखंड लागतो.
हो हा असं आहे का ते?
हम्म. आणि या संपूर्ण प्रॉपर्टीची एकुलती एक मालकीण म्हणजे मी, मिस रुपाली.
रुपाली, तू एकटी मी एकटा असं वाटत नाही आपण दुग्ध व्हावं?
काय हो
दुग्ध
वाटत ना, खूप वाटत हो.
वाटत ना?
पण कुणाच्या साथीने, कुणाच्या साथीने? कुठे गेला हा? कुठे गेला
जय हनुमान. माझ्या साथीने जानी ये हसीन पे जमीन पे ना रखे मैले हो जाएंगे.
जानू?
कोण आहे रे?
अहो तुम्ही हो.
मी.
आता आजपासून तुम्ही माझे जानू ना.
आ
ओ हा माझा हात आहे, पाय तर मला जमिनीवरच आहे.
तुझा हात सुद्धा पायासारखाच वाटला. अरे बापरे, काय लागतं ग?
किती लाजते, किती लाजते.
मला लाजायची सवयच आहे.
अरे बापरे रुपाली, खरं सांगू, आज तुला बघितलं आणि मला असं म्हणा असं वाटतं, असं वाटतं शंकरजीच्या पिंडीला नागोबाचा वेढा.
का? हा, कसं म्हणा असं कसं वाटतं?
अगं शंकरजीच्या पिंडीला नागोबाचा वेढा, तू माझी म्हस आणि मी तुझा रेडा.
हो, हे काय बोललाय तुम्ही?